Warje आहे, वडगाव आहे, धायरी आहे. आपल्या माध्यमातून सर्वांना एकच विनंती आहे, मतदारांना आव्हान आहे किंवा व्हॉट्सअप किंवा प्रसारमाध्यमाच्या किंवा सोशल मीडियाच्या अनुषंगानं आणि आपल्याला मतदान करता येईल अशी बाब होणार नाही, राहतही नाही. अफवा आहे याच्यावरती विश्वास ठेवू नये, तरीही आपल्याला मतदान करता येत नाही. पूर्व इतिहास तपासला तर लोकल त्या त्या पोलीस स्टेशनचे PI.
येत्या बुधवारी 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगाने काय तयारी केली आहे, मतदानासाठी कोणकोणती नियमावली आहे, मतदारांसाठी कोणत्या सुविधा केल्या आहेत, कोणत्या अफवा आहेत आणि काय सत्य आहे, यावर खडकवासला निवडणूक निर्णय अधिकारी dr yashwant mane यांना चेकमेट टाईम्सने विचारणा केली असता डॉक्टर माने यांनी स्पष्ट भाष्य केले. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. जरी हा व्हिडिओ khadakwasla vidhansabha क्षेत्राचा असला तरी नियमावली आणि सोयी सुविधा राज्यभर सर्वत्र सारख्या आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त मतदारांना याबाबत अवगत करा आणि लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होण्यास प्रत्येक मतदाराला प्रोत्साहित करा.
211 khadakwasla vidhansabha मतदारसंघाच्या अनुषंगानं निवडणुकीची पूर्वतयारी पूर्ण झालेली आहे. 211 khadakwasla vidhansabha मतदारसंघामध्ये 507 मतदान केंद्र आहेत. 507 मतदान केंद्रासाठी आवश्यक असणारा कर्मचारी वर्ग उपलब्ध झालेला आहे. त्यांची दोन्हीही प्रशिक्षणं पूर्ण झालेले आहेत. त्या व्यतिरिक्त भारत निवडणूक आयोगाच्या नियमानुसार आवश्यक असणारा रिझर्व्ह स्टाफही उपलब्ध झालेला आहे. दिनांक 12 ते 14 या कालावधीमध्ये आपण मतदान केंद्रावरती पाठवणारे EVM याची कमिशनिंग करून घेतलेलं आहे. त्या प्रक्रियेमध्ये उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, ऑब्झर्वर सर सगळ्यांच्या उपस्थितीत कमिशनिंग पूर्ण होऊन EVM ही सज्ज झालेले आहेत. आपल्या माध्यमातून सर्वांना एकच विनंती आहे, मतदारांना आव्हान आहे की दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. त्या निवडणुकीसाठी 211 khadakwasla vidhansabha मतदारसंघाच्या यादीमध्ये ज्यांचं नाव नोंदलेलं आहे अशा मतदारांनी सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत आपल्याला जे मतदान केंद्र नेमून दिलेलं आहे त्या नेमून दिलेल्या मतदान केंद्रावरती आपला मतदानाचा हक्क बजावावा. यावेळेस भारत निवडणूक आयोगाकडून इपिक कार्डाशिवाय 11 जे ओळखीचे पुरावे आलेले ची यादी आलेली आहे, ती यादीही आम्ही उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांना दिलेले आहे. सर्व मतदार बंधूंनाही आवाहन करण्यात येतं की आपलं ओळखीचा पुरावा घेऊन आपण मतदानासाठी जायचं आहे.
मागच्या लोकसभेपासून भारत निवडणूक आयोगानं 200 मीटर परिसरामध्ये कोणताही मोबाईल अलाउड केलेला नाही. मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारे मोबाईल घेऊ नये, कॅरी करू नये, ज्या योगे आपली गैरसुविधा होईल. आपण आपल्या जबाबदारीवरती घरीच किंवा जिथं कार पार्किंग करतोय तिथं मोबाईल ठेवण्याची व्यवस्था करावी आणि विदाऊट मोबाईल आपण 200 मीटरच्या आत प्रवेश घ्यावा आणि मतदानाचा हक्क बजावा आणि भारत निवडणूक आयोगाला सहकार्य करावं. त्याचबरोबर उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांना त्या दिवशी 200 मीटरच्या बाहेर 10 बाय 10चा एक मंडप किंवा छत्री ठेवून एक टेबल, 2 खुर्च्या लावण्याबाबतही निवडणूक आयोगाचे जे मार्गदर्शक सूचना आहेत त्याची कल्पना देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानं त्यांना आवश्यक असलेल्या परवानग्या ह्या महानगरपालिका क्षेत्रात महानगरपालिकेकडून, ग्रामीण भागात पंचायत समितीकडून घेण्याबाबत सूचित करण्यात आलेलं आहे, जेणेकरून त्या दिवशी कोणताही संभ्रम राहणार नाही किंवा गोंधळ होणार नाही. अशा सुविधामध्ये फक्त प्लेन पेपरवरती मतदाराचं नाव आणि त्याचा अनुक्रमांक असलेल्या चिठ्ठ्या देण्यासाठीची सुविधा असणार आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटप करून गर्दी जमवता येणार नाही. याबाबतही उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांना बैठकीच्या दरम्यान माननीय निवडणूक निरीक्षक सर आणि आम्हीही सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांना लेखी कळवलेलं आहे. जाहीर प्रचाराची मुदत 18 तारखेला म्हणजे उद्या सायंकाळी 6 वाजता संपणार आहे.
सर, 17 नंबर फॉर्म बाबत एक रुमर व्हॉट्सअपवर व्हायरल होते की तुम्ही आयत्या वेळेस असं काही मतदान करू शकता, त्याबाबत काय सांगाल सविस्तर?
आपल्या माध्यमातून एक विनंती आहे की भारत निवडणूक आयोगाच्या वतीनं 30 ऑक्टोबरला जी मतदार यादी प्रसिद्ध केलेली आहे ती या विधानसभेची अंतिम मतदार यादी आहे. या प्रसिद्ध केलेल्या अंतिम मतदार यादीमध्ये ज्यांचं नाव आहे त्याच मतदाराला मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. आत्ता जे आपण मला विचारलं किंवा व्हॉट्सअप किंवा प्रसारमाध्यमाच्या किंवा सोशल मीडियाच्या अनुषंगानं 17 नंबरचा फॉर्म भरून त्या दिवशी मतदान करता येईल ही खरी बाब नाही आहे. असा कोणताही फॉर्म भारत निवडणूक आयोगाच्या वतीनं मतदार नोंदणीसाठी किंवा मतदानासाठी नाही आहे. ज्याचं नाव मतदार यादीमध्ये आहे त्यालाच मतदान करता येतं, अन्य कोणालाही मतदान करता येत नाही. मतदान यादीमध्ये नाव नसल्यास नाव नोंदवण्यासाठीचा 6 नंबरचा फॉर्म असतो. मतदार यादीमध्ये नाव आपलं कमी करणे किंवा वगळण्यासाठीचा 7 नंबरचा फॉर्म असतो. आणि आपले जे डिटेल्स आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये पत्ता बदल झाला किंवा नावात काही चूक झाली, फोटो एडिट करण्यासाठीचा 8 नंबरचा फॉर्म असतो. हे भारत निवडणूक आयोगाचे स्टॅच्युटरी फॉर्म्स आहेत. याच्या व्यतिरिक्त 17 नंबरचा फॉर्म वगैरे असं काही कोणताही भारत निवडणूक आयोगाचा नमुना नाही आहे. त्यामुळं आपण आपल्या माध्यमातूनही सर्व मतदारांना अवगत करावं की ही अफवा आहे, याच्यावरती विश्वास ठेवू नये. असा कोणताही फॉर्म नसतो आणि त्या दिवशी असा कोणताही फॉर्म भरून मतदान केंद्रावरती आपल्याला मतदान करता येणार नाही आहे. मतदान केंद्रावरती ज्या याद्या जाणार आहेत, जी की यादी 30 ऑक्टोबरला प्रसिद्ध केलेल्या, त्या यादीत ज्यांचे मतदार म्हणून नाव आहेत त्यांनाच मतदानाचा हक्क बजावता येणार आहे.
6 नंबर आणि 7 नंबर फॉर्म जे तुम्ही म्हणालात आता, ते मतदान केंद्रावर भरून देण्याची सुविधा असणार आहे का त्याचा स्वतंत्र कालावधी असतो?
असे काही मतदार येणार आहेत की ज्याचं मतदार यादीत नाव नाही आहे, मग त्याला भविष्य कालावधीमध्ये मतदानाचा हक्क बजावता यावा ह्यासाठी आपण BLO उपस्थित ठेवणार आहे. BLOच्याकडं 6 नंबरचा फॉर्म आपण ठेवणार आहोत, तिथं ते घेऊन जाऊ शकतात आणि भरून देतात, किंवा ऑनलाईनची जी लिंक आहे ती आपण त्या दिवशी आपण मतदारांना देण्याचं वोटर हेल्प सेंटर आहे त्याच्या माध्यमातून आपण सुविधा उपलब्ध करून देणार आहेत. मात्र लगेचच त्या दिवशी फॉर्म दिला आणि आपल्याला मतदान करता येईल अशी बाब होणार नाही, राहतही नाही. आपला अर्ज देणे ही निरंतरची प्रक्रिया आहे. मी यापूर्वी जसं आपल्याला सांगितलं तसं 30 ऑक्टोबर 2024 पर्यंत ज्याची नावं भारत निवडणूक आयोगाच्या मतदार यादीमध्ये 211 khadakwasla vidhansabha मतदार यादीमध्ये आहेत त्यांनाच 20 तारखेला मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. या व्यतिरिक्त त्या दिवशीही 6 नंबर भरला तरीही आपल्याला मतदान करता येत नाही. कृपया ही माहिती आपल्या माध्यमातून सर्व मतदारांच्या पर्यंत जाऊ द्या. अंध 50 मतदारांची नोंद आहे, त्याला ब्रेल लिपीतलं जे वोटर स्लिप जे आहेत त्या वाटायचं काम चालू आहे. जे अंध आहेत त्यांना कालपर्यंत 40 वोटर स्लिप वाटलेले आहेत. उर्वरित राहिलेल्यांचं काम आज आणि उद्या संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल अशी खात्री आहे.
सर्व मतदान केंद्रावर अपंगांसाठी व्हीलचेअरची व्यवस्था.
भारत निवडणूक आयोगाच्या वतीनं ॲश्युअर मिनिमम फॅसिलिटीचा आढावा आणि व्यवस्था करण्याबाबत सूचना करण्यात आल्या होत्या. त्यानुसार 211 khadakwasla vidhansabha मतदारसंघामध्ये सर्वच्या सर्व मतदान केंद्र ही आपली तळमजल्यावरच आहेत आणि सर्व मतदान केंद्रावरती दिव्यांगासाठीच रॅम्पची सुविधा आहे, त्याचबरोबर व्हीलचेअरची सुविधाही आपण उपलब्ध करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर लाईट, पाणी, टॉयलेट या सर्व सुविधा आपण उपलब्ध असल्याची खात्री केलेली आहे आणि त्या सर्व उपलब्ध सुविधा त्या दिवशी आपल्याला मतदारांना नियोजन करणे, रांगेचं नियोजन करणे याबाबत आहेत. याबाबत निवडणुकीच्या कर्तव्यावरती असलेल्या कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षण वर्गातही सूचना दिलेल्या आहेत आणि रांग लागू नये यासाठी एका वेळेला बूथमध्ये 3 ते 4 मतदार असतील. एक मतदार आपली ओळख पटवत असेल, दुसरा मतदार त्याचं ओळखपत्र आणि ते नंबर सही करत असेल, तिसरा मतदार बोटाला शाई लावून त्याची वोटर स्लिप तिथं देत असणार आहे आणि चौथा मतदार प्रत्यक्षात बूथमध्ये vote आपलं कास्ट करत असणार आहे. अशा प्रकारे पटपट पट लाईन वोटरची निघावी या प्रकारचं नियोजन केलेलं आहे आणि तशा सूचनाही प्रशिक्षण वर्गाच्या माध्यमातून सर्व कर्तव्यावरील कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत.
मतदारांची गर्दी कोणत्या ठिकाणी होणार?
सभेत आढावा घेतला, पूर्व इतिहास तपासला तर वारजे आहे, वडगाव आहे, धायरी आहे, या ठिकाणी 7 पेक्षा जास्त मतदान केंद्र एका ठिकाणी असणारे 8 स्थळं आहेत. या ठिकाणी निश्चितच 7000 प्लस मतदार त्या दिवशी जमणार आहेत आपला मतदानाचा अधिकार करण्यासाठीच. त्यासाठी लोकल त्या त्या पोलीस स्टेशनचे PI आणि पोलीस यंत्रणाचे सोबतची बैठक झालेली आहे. त्यांचं नियोजन करण्यासाठीचे सूचना, अधिकचा मनुष्यबळ जिथे 1200 पेक्षा जास्त मतदान आहेत तिथं अधिकचा एक मतदान कर्मचारी नेमून आपण जास्तीचं मनुष्यबळ उपलब्ध करून ते रांगेचं नियोजन आपण करणार आहोत. सर्व मतदार बंधू भगिनींना आपल्या माध्यमातून विनंती आहे की 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभेची आपल्या निवडणूक होत आहे. 211 खडकवासला विधानसभेसाठी 20 तारखेला सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया होणार आहे. या प्रक्रियेमध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि लोकशाही समृद्ध होण्यासाठीचं आपलं जे कर्तव्य आहे ते पार पाडावं असं एक आवाहन करतो.